रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्याचे अहमदनगरच्या शहाशरीफ दर्ग्याशी पाचशे वर्षापूर्वीचे वेगळे असे भक्तीचे संबंध आहेत. या दर्ग्यासंबंधीचा इतिहास आपल्याला पाचशे वर्ष मागे घेऊन जातो. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात छत्रपती घराणे आणि अहमदनगरच्या शहाशरीफ दर्ग्याचा अनोखा इतिहास. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय you twenty four news Marathi. शके पंधराशे सोळा साली साताऱ्याचे मालोजी राजे यांनी पुत्रप्राप्तीसाठी अहमदनगरच्या शहाशरीफ दर्ग्यात येऊन नवस केला. नवसपूर्ती झाली तर पुत्राला शहाशरीफ बाबा यांचे नाव देण्याचे कबूल केले. त्याच वर्षी मालोजी राजेंना पहिला पुत्र तर पुढील वर्षी शके पंधराशे सतरा मध्ये दुसरा पुत्र रत्न झाले. मालोजी राजांनी नवसाला जागत आपल्या पहिल्या पुत्राचे नाव शहाजी तर दुसऱ्या पुत्राचे नाव शरीफजी असे शहा शरीफ यांच्या नावावरून ठेवले. पुढे शहाजी राजे व जिजाऊ यांना जे पुत्ररत्न प्राप्त झाले तेच मराठा साम्राज्याचे पहिले छत्रपती शिवाजी महाराज, की ज्यांनी खऱ्या अर्थाने रयतेचे स्वराज्य निर्माण केले आणि या स्वराज्यात हिंदू धर्मातील अठरा पगड जातींसह एकनिष्ठ मुस्लिम शूरवीरांना स्वराज्यात मानाची पदे दिली. सामाजिक आणि धार्मिक समतेचा संदेश खऱ्या अर्थाने दिला. हाच वारसा छत्रपतींच्या भोसले आणि कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या घराण्यांनी या राज्याला आणि देशाला दिला आहे. शेकडो वर्षानंतर तोच वारसा आजही पाळला जात आहे. दर्ग्याप्रती तेव्हापासूनच भोसले घराण्याची नाळ जोडली गेली, ती आज तगायत तशीच आहे. दरवर्षी भोसले घराण्याचे कोणी ना कोणी प्रतिनिधी नगरजवळील दर्गा दायरा येथील शहाशरीफ दर्ग्याला श्रद्धेने भेट देतात आणि शहाशरीफ बाबांना चादर अर्पण करतात. एकंदरीत हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणाऱ्या अहमदनगर जवळील दर्गा दायरामधील या ऐतिहासिक शहाशरीफ दर्ग्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.